प्रसार व्हावा यासाठी आमचे सन्मित्र कन्हैयालाल माळी उर्फ पप्पू सर व त्यांच्या सर्व टीमने या ठिकाणी या शिरपूर केसरी कुस्तीचे आयोजन केलेलं आहे.
शिरपूर शहरासाठी मानाच्या मानल्या जाणाऱ्या शिरपूर केसरी कुस्ती स्पर्धेचे आज दिनांक 24 डिसेंबर रोजी आयोजन करण्यात आले होते. या कुस्ती स्पर्धेमध्ये RC Patel व्यायाम प्राथमिक शाळेचे पहिलवान पंकज धनगर हा शिरपूर केसरीचा मानकरी ठरला आहे. यावेळी धुळे जिल्हा तालीम संघाचे उपाध्यक्ष चंद्रकांत नाना सैंदाणे यांच्या हस्ते उद्घाटन झाले व मांडळचे माजी सरपंच भटू आप्पा माळी, मांडळ व दिलीप आप्पा लोहार व जयवंत ठाकूर हे प्रमुख पाहुणे होते. पैलवान गोपी लिडिया व अशोक महाजन सर, सेक्रेटरी निकुंबे सर, क्रीडा शिक्षक डॉक्टर महेंद्र कोळी, मनोज पाटील सर क्रीडा शिक्षक, आयात सर फुटबॉल प्रशिक्षक कुणाल भारती व सर्व मंगेश माळी, वसीम खाटीक, करण शिंदे, रावसाहेब चव्हाण सर क्रीडा शिक्षक महेंद्र कडरे व पैलवान सोनू कोळी, पैलवान मनीष अहिरे, पैलवान विराज खैरनार, पैलवान निलेश माळी यांचे सहकार्य लाभले. सदर शिरपूर केसरी कुस्तीचे आयोजन पैलवान पप्पू माळी व सर युवराज महाजन यांनी केले होते. Majha Khandesh news bureau, Shirpur.